जय भोलेनाथ. नमस्कार. सर्वप्रथम समस्त akola ग्राहकांना SS Kharote सुवर्णाकारतर्फे व akola सराफा असोसिएशनतर्फे मनपूर्वक शुभेच्छा येणाऱ्या नवीन वर्षाच्या, इंग्रजी नवीन वर्षाच्या. इंग्रजी नवीन वर्ष म्हटलं म्हणजे 1 जानेवारीपासून सुरू होतं, तसं आपल्या भारतामध्ये सर्व जानेवारी महिन्यापासूनच व्यवहाराच्या चालण्याच्या हिशोबाने आपण धरतो नवीन वर्षाच्या ह्याच्यात. पण आता नवीन वर्ष म्हटलं म्हणजे बऱ्याच गोष्टी नवीन घडामोडी होत असतात, नवीन गोष्टी घडत असतात. अकोल्यामध्ये सुद्धा या टायमाला सराफा असोसिएशनतर्फे वेगळे वेगळे विविध विविध दागिन्यांची उपलब्धी प्रत्येक दुकानामध्ये आपापल्या पिढीजात दुकानांमध्ये उपलब्ध असते. नवीन एक्झिबिशन्स होतात, त्याच्यातून काही नवीन गोष्टी पाहायला भेटतात, त्यासुद्धा दुकानामध्ये आत्मसात केल्या जातात. आणि सध्याच्या चालू परिस्थितीमध्ये काही जणांच्या गोष्टी आमच्यापर्यंत येतात का बा भाव कमी सांगितला, मजुरीत जास्त लावले, अशासुद्धा काही गोष्टी घडतात. तर चेन स्टोअरचं नाव घेणार नाही मी, पण प्रत्येकाने दागिने घेताना एक आपल्या पिढीजात दुकानावर 10 ग्रॅम सोनं काय भाव पडतो आणि चेन स्टोअरचं 10 ग्रॅम सोनं काय भाव पडतो याच्यातली तफावत पाहिजे आणि मगच निर्णय घ्यायचा. पैसे तुमचे आहेत, निर्णय तुमचा आहे. पण जागो ग्राहक जागो या अभियानाअंतर्गत आम्ही akola सराफा असोसिएशननी मध्यंतरी पेपरमध्ये सुद्धा या गोष्टी दाखवल्या होत्या, कारण अशा बऱ्याच तक्रारी आमच्यापर्यंत यायला लागल्या. त्याकरता आता या न्यूजच्या माध्यमातून सुद्धा आपण जागो ग्राहक जागो या विसरलेल्या गोष्टींना पुन्हा एक उजाळा द्यावा या अनुषंगाने एक ही बाईट देत आहोत. आणि या अनुषंगाने ग्राहकांनी थोडंसं समजदारीने काम घेऊन किंवा 10 ग्रॅम सोनं आज जरा काय भाव पडतो आपल्या पिढीजात दुकानात विचारावं आणि मग चेन स्टोअरचा विषय घ्यावा. तर त्या गोष्टींनी ग्राहकाची फसवणूक होणार नाही किंवा ग्राहकाची दिशाभूल होणार नाही आणि ग्राहकाला कंप्लेंट करायला सुद्धा जागा राहणार नाही. तर माझी अशी सर्व ग्राहकांना नम्र विनंती राहील का बा तुम्ही सोनं घ्यायच्या अगोदर एक वेळ आपल्या पिढीजात दुकानावर 10 ग्रॅम सोनं काय भाव पडतं याची खात्री करून घ्यावी आणि मगच व्यवहार करावा. प्रत्येक दुकानामध्ये नवीन नवीन व्हेरायटी, नवीन नवीन गोष्टी येत राहतात, घडत राहतात, चालू राहतात. आणि फेस्टिवलच्या नावाखाली फक्त कवा याच्यात घडणावळीवर 25% सूट, त्याच्यावर 20% सूट या गोष्टीला बळी न पडता 10 ग्रॅम सोनं प्रत्यक्ष काय भाव पडतं आणि रिअलमध्ये घेताना काय भाव पडतो, मोडताना काय पैसे जास्त येतात, या दोन्ही गोष्टी तपासून घ्यायच्या आणि मगच व्यवहार करायचा. कारण ग्राहक तेवढा सज्ञान आणि सुजाण आहेत, त्यामुळे ग्राहकाला जास्त सांगण्यात काही हे नाही. सध्याचं कसं आहे का जे युग आहे हे सर्व युग फास्ट युग आहे. फास्ट युगामध्ये कोणत्याही कोणाजवळ थांबायला वेळ नाही, कोणाला त्या गोष्टी समजायला वेळ नाहीत. पण नुकसान तुमचं आहे, होणारं नुकसान आणि होणारा फायदा दोन्ही तुमचाच आहे. तर akola सराफा असोसिएशनच्या अध्यक्ष नात्याने मी सर्व ग्राहकांना सांगू इच्छितो की आपण सोनं खरेदी करताना 10 ग्रॅम सोन्याचा व्यवस्थित भाव तपासायचा आणि मगच सोनं खरेदी करावं, ही ग्राहकांना नम्र विनंती. जय भोलेनाथ.